ओके. फुटन बाई तुझी प्रेम हा. चला तर लवकर लवकर live या सगळ्यांनी. खूप सारं काम वगैरे पडलेलं आहे, पण चालू बनवता काम.
चुप, चुप, चुप नाही. बस.
मेरे दिल ने चुन लिया तेरे दिल सावा, तू जो मेरे नाल दुलेला. तू मेरी सावा, जीना मेरा.
हाय हॅलो गाईस, तर नवीन असाल तर नक्कीच लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात तुम्ही? हॅलो, कसे आहात तुम्ही? नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर माझं कामावरनं चालू आहे. मी छत्रपती संभाजीनगर कुंभेफळ येथून. तुम्ही जर नवीन असाल भैया तर प्लीज लाईक करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी खरंच 3 वर्षापासून यूट्यूब चालवते पण माझे सबस्क्रायबर्स वाढत नाही. तर म्हटलं live आल्यावर तरी थोडंफार वाढतील, त्यामुळं माझ्या मुलाचे व्हिडिओ टाकत असते मी त्याच्यावर. एवढं मी पुणे, ओके पुणे, पुण्यावर नाही का? अच्छा ठीक आहे, चांगली गोष्ट. Thank you so much like करण्यासाठी आणि प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. पुण्यामध्ये काय जॉब करता तुम्ही? हो हो, कंपनीमध्येच आहेत ते.
मम्मी पुतळा पुन्हा दे, पुतळा पुन्हा दे मम्मी. मम्मी पुतळा देते चॉकलेट.
हा हा दे. तुम्ही कुठे जॉब करता? पुण्यामध्ये कुठे राहता तुम्ही? भीमनगर, ओके. नवीनच ऐकलं मी, हे पण ऐकले नव्हतं. ठीक आहे, असतील ना खरंच. तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. तर तुम्ही काय जॉब करता? चला आता दिवाळीची शॉपिंग कोणाकोणाची झाली आहे, कोणाची बाकी आहे शॉपिंग?
मम्मी फोन खोलले.
आहे ना बेटा, थांब ना आता,
फोन.
नंतर देते मी. हा तेवढा फोटो खेळ, मग मी तुला फोन देते. एवढे भांडे झाले का मग तुला फोन देते. Okay, thank you.
Thank you.
Thank you so much, same to you. तुम्हाला पण ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची दीपावली हा सण चांगला जावो, भरभरून लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येवो. हे वाजवू नको.
किती होती?
खूप सारं काम ते पडलेलं होतं, म्हणलं भांडे वगैरे पडलेले आहेत माझे, ते घासू लागले मी. चला तर सगळ्यांनी live या आणि प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब सुद्धा. नाही रे बेटा, फराळ वगैरे काहीच नाही झालेलं. आमची म्हणजे आता काय सांगावं, आमची पेमेंटच नाही झालेली आहे. मग काय, आणि एक तर ते यांच्या खूप साऱ्या सुट्ट्या पण पडल्या होत्या, मग त्याच्यामुळं मग काय पेमेंट जी पण येईल ती थोडीच येणार आहे. त्याच्यामध्ये आम्हाला रूम भाडं वगैरे द्यायचं आहे, तर खूपच परेशानी. तर ह्यावेळेस आमची दिवाळी नाही आहे, म्हणजे नाही करणार आहे आम्ही ह्यावेळेस काहीच. परिस्थितीनुसार माणसाला निर्णय घ्यावे लागतात. सगळे दिवस सारखे नसतात, कधी चांगले कधी वाईट, कधी सुखात तर कधी दुःखात. तसं म्हणलं तर माझ्या जीवनात पहिल्यापासून दुःखच आहे. जे आहे ते रिअल रिअल आहे ते सांगते मी. पहिल्यापासून खूपच. नाही रे बेटा, बोनस वगैरे काय नाही. त्या कंपनीमध्ये काहीच नाही मिळत, फक्त काम करून घेतात, ते पण खूप काम करून घेतात. अरे बेटा, पण आता मजबुरी असते, करावं लागतं. सगळे दिवस सारखे नाही. मला असं वाटतं कधीतरी चांगले दिवस येतील, त्या आशेनं मी पण यूट्यूबवर काम करते, पण अजून तर माझे सबस्क्रायबर्स वाढत नाही. काय करणार? मुलगा आहे छोटासा, खूप परेशानी आहे, खूपच म्हणजे बिकट परिस्थिती आहे आमची. भाड्याच्या रूममध्ये राहतो आम्ही. काम मी कामाला जाऊ तर मुलाला कोण सांभाळेल, प्रश्न असा आहे. नाही तर माझं एज्युकेशन पण झालेलं आहे. माझं आता सध्या माझं MA झालेलं आहे, BEd चालू आहे सध्या, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं माझं.
ते आहे बरोबर, पण माझ्या मुलाला कोण सांभाळेल? मी जर जॉबला गेले तर मुलाला कोण सांभाळणार? तरी पण माहिती का, मी भांडे धुण्याचे घर पकडले होते. आता जेवढं माझं शिक्षण आहे त्या मानानं तुम्हाला हे होत नाही घे, पण तरी पण मला कामाची लाज नाही वाटत. अरे शांत बस ना, वाजतच राहतो मुलगा, लयच बेकार आहे माझा, ऐकतच नाही. वाजवू लागला खूप, ऐकत नाही. ते आहे रे बेटा तुझं खरं, पण माझ्या मुलाला कोण सांभाळन आणि कुणाच्या भरोशावर सोडून जाऊ मी त्याला? नाही तर माझी इच्छा होती सरकारी जॉबमध्ये लागण्याची, म्हटलं मेहनत करीन मी, अभ्यास चालू आहे माझा तरी पण. पण आता विचार केला जाऊ कुठेतरी जॉब शोधून मुलाला घेऊन पण जाऊ, असं वाटतं. 4 घंट्याचा तरी जॉब पाहिजे, म्हणजे 4 घंटे मुलगा शांत असतो. 4 घंटेमध्ये मला त्याच्यामध्ये भांडे धुण्याचं काम केलेलंच बरं. पण त्या वय म्हणजे लोक काय म्हणतात, एवढी शिकली आहे, लोक नाव ठेवतात. लोक मला घोड्यावर नाही चालू देत पाहिलं आणि पायंडली नाही चालू देत, काय करणार आहे? लय लय परिस्थिती बेकार आहे माहिती का, काय करणार आता? त्याच्यामध्ये घर नाही, शेती नाही, काहीच नाही, हातावरचीच आम्ही. ए अर्णव, तुला ऐकू येत नाही का? नको वाजू बावळट. पोरं एवढं बेकार आहे, ऐकतच नाही माझं. आणि का बंड आहे, 4च वर्षाचं आहे पण लय बंड आहे. ते ते येतील संध्याकाळी 6 वाजता येतात ते. आणि मग काय दमून थकून येतात, मग मी करते, करून ठेवत असते स्वयंपाक, मग आल्यावरती थोडंसं हातपाय बितपाय जेवण वगैरे करतात. मिडल लाईफ, मिडल नाही म्हणता येत आम्हाला, एकदम गरीब. तर कसं असतं ना, गरिबी माणसाला खूपच रानवते. कुठं राहतो?
हो, 12 घंटे ड्युटी आहे. 12 घंटे ड्युटी करता फक्त 500 रुपये, 500 रुपये रोज कमवते, पण काय पुरतो? पण कसं आहे आता, करावं लागतंय, मजबुरी. पण मला मला हिंमत धरून मी युट्यूबवर काम करते. मला वाटतं काहीतरी इन्कम मिळतंय, असं ऐकलेलं आहे मी युट्यूबवर. माहिती नाही, पण ठीक आहे. सबस्क्रायबर्स वाढ. हो रे भैया, ते खरंच आहे तुझं. पण वडापावचा व्यवसाय चालू करायला आपल्याला स्वतःची जागा पाहिजे, दुकान पाहिजे, काहीतरी पाहिजे ना. त्यासाठी पैसे लागतात. सामान वगैरे तर काही नाही, थोडं याच्यात होऊन जातं. पण मग दुकान पाहिजे, जागा पाहिजे. आपल्याला काहीच नाही तर कुठून काय कसं काय करायचं? अरे आले भैया तुम्ही. विजय शर्मा भैया, कसे आहात? चहा नाश्ता पाणी झालंय का तुमचं? काल माझे हस्बंड घरी होते, तर त्यामुळं मग काय मी जास्त live मध्ये, ते म्हणतात जास्त live नाही यायचं, त्यांना आवडत नाही. त्यामुळे मी जास्त काही बोललेच नाही कोणासोबतच. त्यांना आवडत नाही जास्त. मग आता काय करणार आहे की नाही? मग मी थोडंफारच बोलले. त्यामुळं आज गेले ते ड्युटीला, तर मग मी आज मोकळी बोलते. नाही तर ते म्हणते कशाला बोलती, कोण आहे, ओळख नाही पाळख नाही, असे बोलतात ते मला. त्यामुळं मग वाटतं नको. पण माझा स्वभाव असाच आहे, मी मोकळी मोकळी बोलते एकदम. मी नाही मनात ठेवत काही, असा प्रश्न आहे.
Thank you, Papa.
हो रे बेटा, ते खरंच आहे. पण जागा बिगा पाहिजे ना. ते म्हणतो ते खरंच आहे तुझं. व्यवसाय केला पाहिजे. तो वडापाव छान आहे. नाही तर वडापाव मला खूप टेस्टी येतं बनवता. वडापाव येतं, समोसा लय भारी येतं <laughs> एकदम. घरी बनवले होते 2-3 वेळेस, त्याचे पप्पा खूप आवडीने खाता. पण प्रश्न काय आहे यार, हे बघ, जागा नाही आपल्याला स्वतःची आणि इथं भाड्यानं राहतो. कोण देणार जागा? आणि रूम मधून जरी बनायचं म्हणलं तर कोणी येणार लोक माझ्या घरी? पूर्ण अडचणीत रूम आहे, कोण येतील, आहे की नाही? हा, ते आहे, बरोबर आहे. बघू, करू सुरू. थोडस इन्कम जनरेट, थोडस इन्कम आलं का मग.
ओके बाय बेटा, काळजी घे, सुरक्षित जा, सुखरूप जा. शुभ दिवस तुझा जाऊ. असे काही चांगले असतात तर बोलतात तर चांगलं एकदम ताई अक्का म्हणून मला खूप चांगलं वाटतं. काही काही असतं ते काही कमेंट करतात, मला राग येतो. तर असे ताई वगैरे म्हटलं की मला चांगलं वाटतं. आणि खरंच काही काही चांगलं चांगलं बोलता, काही काही बेकार. काय रे, फोन पाहिजे का? एवढे माझे भांडे झाले, मी तुला देते, तू जा आणि खेळत. मी तुला फोन देते म्हणलं ना, थांब थोडं. मीठी मीठी सकाळी सकाळी इतकं कामच काम. चॉकलेट काऊन फेकलं रे?
नाही.
Thank you भैया, thank you so much. येत जा खरंच, मी रोज live येत असते. पहिले पहिले येत नव्हते, आता आता येऊ लागले. तर वॉच टाइम कम्प्लीट बी होतो आणि ठीक आहे, चांगले कुणी कुणी चांगलं बोलता, कुणी कुणी काही पण कमेंट टाकते खरंच. त्याच्यामुळे मग काय, जे चांगले कमेंट टाकले मी त्यांच्यासोबत बोलते, पण जे वाईट कमेंट टाकते मी त्यांच्यासोबत बोलत नाही. लोक कसे, कोणी कोणी चांगले असतात, तर तुमच्यासारखे चांगलं बोलतात ताई बाई म्हणून मला खूप चांगलं वाटतं खरंच. मग माणूस बोलतो की नाही बरं भैया? आणि बाकीचे लोक रिकामं काही कमेंट करते तर. ए अरे वाजवू नको बेटा, तिकडे माझी फ्रेम तोडून टाकशील, तुला पप्पा मारीन बरं का कामावर आले. मग मला काय बोल, मी कसं काढणार नाहीये तुला, तू ऐकत नाही ना मग.
मम्मी तर ते.
बाय बेटा.
इतकी गरमी होऊ लागली ना, लय गरमी आहे. आणि एक तर इकडं वातावरण असं झालंय, लय गरमी होऊ लागली. कसं काय पाऊस येतो काय काय माहिती. Okay, thank you so much. तू पण घे रे भैया तब्येतीची काळजी आणि बाय. जा. काय पाहिजे तुला? बुद्धाचा फोटो का?
मम्मी.
हॅलो, तर चला, गुनगुन live आलेले आहे आणि प्लीज लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
चल मम्मी.
वंशकडे नाही जायचं आपल्याला, बँकेत जायचंय आज जायचं. मग तुला तिकडून तिकडे मी गार्डनला नेईन फिरायला, माझ्या आनंदाला आहे ना बेटा?
नाही, बँकिंग जायचं नाही.
गार्डन मध्ये नाही जायचं तुला? का बरं? काहून? काय झालं?
नाही, मग
बँकेत जायचं नाही? बाई, बँकेत जाणं लागेल बेटा, पाहावं लागेल आपल्याला.
आता बेटी. आता ना बत्ता. आता. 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 मी पण येतोय.
हाय प्रेम तुटा ना अर्णवती प्रेम. तू ऐकत नाही, लय बंड झाला तू आता. बोल.
फोन.
दे दे फोन. झालं बघ आता, झालं माझं भांडे आता एवढे किचन साफ करून लगेच तुला फोन देते मी. एवढी बकेट घासू दे आपल्याला मला. पापा कहते हैं बड़ा नाम करेगा, बेटा हमारा ऐसा काम करेगा, कोई न जाने मेरी मंजिल. बेटा हमारा ऐसा नाम करेगा. स्वर्ग हा नवा वाटतो हवा, आक्षरी वाटतो नवा आयुष्य झाले आक्षरी. स्वप्नातले जुळले नाते दोन जीवाचे, वेडे करू ला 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 ला. स्वर्ग हा नवा.
अरे यार, याच्यात पाणी गेलं. लायटर लायटर पूर्ण ओलं झालेलं आहे. भीमाच्या, माझ्या भीमाच्या लेखणीची वाट करी वाट भीमाच्या लेखणीची वाट. चला तर बाय. आज आलेला आहे त्याच्या ना. ठीक आहे, तर गुड बाय. चला, माझं पण काम आवरले. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.